ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्या बोलते हैं, मैंने इनसे बात किया है, कुछ भी आप आओ इधर.
उनको पूरा घर बना के दो, उनको पूरा जो भी इनका नुकसान हुआ है.
नहीं नहीं, बनवा के दो. कितना नुकसान हुआ अभी, किधर रहो किधर नहीं हम लोग दो, दो बर्तन का काम बाहर बैठे, छोटे बच्चे देखो, ये देख के बाहर बैठे.
अभी भाई भाई दो मिनट दो मिनट ओ राजा एक बात सुनिए ना, अभी मैं उठाने मत दो, बरोबर? उसको बोलो
चाबी लिया
पोकलेन पहला बोलो उनको नुकसान भर के देवे, उधर से सब हटा देवे, नहीं तो बाई कब तक भटकेगी, बच्चे बच्चे छोटे छोटे.
कब तक हम लोग ऐसे रहेंगे?
तो एक काम करो, उसको बोलो वहां से पोकलेन मशीन से मलबा निकाल के इनका बना के पतरे पतरे लगा के दीवार लगा के प्लास्टर बलस्तर किचन बाथरूम जो भी टूट गया है वो बना के दे दे. और दूसरा उनका भी.
उल्हासनगरात धोकादायक इमारतीचा काही भाग बाजूच्या घरांवर कोसळल्यानं मोठी दुर्घटना घडली आहे. ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे हा संपूर्ण प्रकार घडलाय. या दुर्घटनेत जीवितहानी टळली असली तरी घराची राख रांगोळी झाली आहे. उल्हासनगरच्या ब्राह्मणपाडा गावडे हायस्कूल शेजारी धोकादायक सिमरन पॅलेस इमारत आहे. ठेकेदारांमध्ये या ठिकाणी इमारत पाडकाम सुरू होतं. दरम्यान ठेकेदारांच्या कुठल्याही प्रकारची सुरक्षा न बाळगल्यानं इमारतीचा काही भाग शेजारी राहणाऱ्या शोभा सपकाळ यांच्या घरावर पडलाय. दुपारचं ऊन असल्यानं घरात कोणीही नव्हतं, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. यात संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला असून भरपाईची मागणी केली जाते. या घटनेची माहिती मिळताच आमदार कुमार आयलानी, कपिल अडसूळ यांनी घटनास्थळी भेट देऊन आयुक्तांची भरपाई देण्याची मागणी केली आहे. तसेच कुमार आयलानी यांनी देखील आर्थिक मदत केली आहे.
देखिए, डॉक्टर गौरी जी के स्कूल के पास में सिमरन पैलेस करके बिल्डिंग है, जो ऑलरेडी धोखादायक बिल्डिंग थी. करीबन एक साल के आसपास में वहां पे रहवासी सभी ने उन्हें खाली कर दिया था. ये बिल्डिंग के तोड़ने का काम चालू ही था. जो ठेकेदार ने ठेका लिया है तोड़ने का और ये पोकलेन मशीन लगी हुई है, उससे मलबा निकालते निकालते उसने थोड़ा आज क्या मालूम कैसे इनका जो पोकलेन से निकाल रहा था उससे एक पार्ट जाके बिल्डिंग का बाजू वाले के घर पे गिरा. वहां पे एक लेडीज और उनके बच्चे हैं चार पांच, भगवान की दया से वो बच गए क्योंकि वो घर के बाहर थे, नहीं तो आज उसके घर में पूरा बिल्डिंग का मलबा पूरा ईंट खड़ी रहती उसके घर पे गिर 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 गया है और पत्थर उन मलबे की वजह से उनका पतरे टूट गए, बांधकाम टूट गया, किचन बिचन सब टूट गया है. मैं कारपोरेशन के कमिश्नर साहब से बोल के उनको जो भी उनका कॉम्पनसेशन जो देना चाहिए उनको दिलाऊंगा. और ये जो अभी बिल्डिंग का जो बाकी पोर्शन बचा है उसको भी संभाल के यहाँ आसपास में खाली करके उसको तोड़ा जाए, ऐसा मैं कमिश्नर को कहूंगा. धन्यवाद.
जे नशिबाने एवढं चांगलं आहे, ते घराच्या बाहेर सगळे बसले होते, ऊन असल्यामुळं, गरमी असल्यामुळं. घरात असं झालेलं आहे की त्यांचं घरात काहीच राहिलेलं नाही, पूर्ण परपंच उद्ध्वस्त झालेला आहे.
आणि त्यांना महानगरपालिकेकडून या ठेकेदाराकडून जी ब- घराची मदत पूर्ण तुट तुटफूट झालेली आहे, या परपंच पूर्ण त्यांचा उद्ध्वस्त झालेला आहे, ते महानगरपालिकेत त्यांनी मदत मिळाली पाहिजे. जीवितहानी झाली नाही, पण त्या ठेकेदारांनी जे आ, आ, चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
काय काम चालू होतं इथं?
ही घटना कधी झाली आहे आणि कुठं झाली आहे?
ही ब्राह्मणपाड्या प्र- परिसरात झालेली आहे. प्रियदर्शनी बिल्डिंग होती, ते तोडायचं काम चालू होतं. जवळपा जवळच शाळा पण आहे. काय सेफ्टी डोर वापरत नव्हतं, सेफ्टीचं काय अ, साहित्य त्याच्याकडे नव्हतं त्या ठेकेदाराकडे. महिन्यापासून ते काम चालू होतं. शाळेचे विद्यार्थी पण इथून हजारोच्या संख्येने जात राहतात रस्त्यानी आणि ती दर दुर्घटना इथं झाली, जीवितहानी झालेली नाही.
पूर्ण बिल्डिंगच पडली, सगळं नुकसान झालं.
हां, कसे काय पडले काय? हां, बोला.
आम्ही बाहेर होतो, ते मुलं आले आम्हाला सांगलं, माझ्या मुलाचे मित्र ते बोलले, बाई तुम्ही घरात थांबू नका.
हं.
तेव्हा आम्ही तिकडं गेलो, नाही तर आम्ही घरातच असतो ना.
अच्छा.
सर्व नुकसान झालंय माझे. टी व्ही होती, दोन कपाट, फ्रीज, गॅस, सगळं संसार माझा पूर्ण गेला.
हे कधीपासून चालू होतं तोडायचं काम?
हे तर गण महिन्यापासून चालू आहे.
अच्छा, म्हणजे त्यांनी तोडताना तुम्हाला सांगितलं नाही का घरात थांबू नका किंवा काय काय?
नाही, काहीच नाही सांगितलं, असं काहीच नाही सांगितलं आम्हाला.
काही जाली वगैरे लावली होती सुरक्षा काय?
हा, काहीच नाही. कुठं काय लावलंय सगळं, हे काय माती पूर्ण आहे बघा ना.
एक मिनिट, मिळाली पाहिजे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.